आकाशवाणीचं हे नागपूर केंद्र आहे. आता आपण ऐकणार आहोत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत चंद्रपूर जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक आहेत आमचे प्रतिनिधी मंगेश बेले. रस्ता सुरक्षा हा अतिशय महत्त्वाचा विषय आहे. रस्त्यावर होणारे अपघात आणि मृत्यू हे मानवनिर्मित असून ते आपण टाळू शकतो. यासाठी सर्वांनी वाहतूक सुरक्षा नियमांचे पालन करणे गरजेचे आहे, असे आवाहन जिल्हाधिकारी विनय गौडा GC यांनी केले. ते नियोजन भवन इथं प्रादेशिक परिवहन कार्यालय आणि वाहतूक शाखेच्या वतीने आयोजित रस्ता सुरक्षा सप्ताहाचा समारोप करताना बोलत होते. यावेळी महानगरपालिका आयुक्त विपिन पालिवाल, प्रादेशिक परिवहन अधिकारी किरण मोरे यांच्यासह विद्यार्थी, त्यांचे पालक, ऑटो रिक्षा संघटनेचे सदस्य आदी उपस्थित होते. बांबू क्षेत्रात संशोधन, प्रशिक्षण आणि कौशल्य विकासासाठी असलेली चिचपल्ली येथील BRTC ही देशात एकमेव संस्था आहे. 4 डिसेंबर 2014 रोजी बांबू संशोधन आणि प्रशिक्षण संस्थेची निर्मिती झाली असून राज्याच्या वन विभागाची ही एक स्वायत्त संस्था आहे. या संस्थेत संशोधनासोबतच रोजगाराभिमुख प्रशिक्षण देऊन सामान्य नागरिकांचे जीवनमान उंचावणे हे या संस्थेचे प्रमुख उद्दिष्ट आहे. बांबू तसेच उद्योग क्षेत्रात चालना देणारी देशातीलही एक अग्रगण्य संस्था म्हणून नावारूपास नक्की येईल, असा विश्वास राज्याचे वनमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी व्यक्त केला. ते वन अकादमी इथे बांबू संशोधन आणि प्रशिक्षण संस्थेचा आढावा घेताना बोलत होते. खरीप हंगाम 2024 करिता कर्जदार आणि बिगर कर्जदार शेतकऱ्यांना प्रधानमंत्री पीक विमा योजनेत सहभागी होण्याची अंतिम मुदत 15 जुलै 2024 आहे. राज्यात खरीप हंगाम 2016 पासून प्रधानमंत्री पीक विमा योजना राबवण्यात येत आहे. खरीप हंगाम 2020 पासून 3 वर्षांसाठी राज्यात ही योजना राबवण्यास मान्यता देण्यात आली होती. केंद्र शासनाच्या सूचनेनुसार खरीप हंगाम 2023 ते रबी 2025-2026 हंगाम या 3 वर्षांकरता अधिसूचित पिकांसाठी विमा क्षेत्र घटक धरून सर्वसमावेशक पीक विमा योजना राबवण्याचा निर्णय घेण्यात आला. विमा कंपन्यांची अंमलबजावणी यंत्रणा म्हणून या 3 वर्षासाठी निवड करण्यात आली आहे. केवळ 1 रुपये प्रति अर्ज एवढी रक्कम भरून पीक विमा पोर्टलवर विम्याची नोंदणी करण्याचे आवाहन विभागीय कृषी सहसंचालक तथा जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी शंकरराव तोटावार यांनी शेतकऱ्यांना केले आहे. चंद्रपूर जिल्ह्यात बहुतांश भागात अजून जोरदार पाऊस झाला नाही. जिल्ह्यात कोरडवाहू क्षेत्र मोठ्या प्रमाणात आहे. शेतकऱ्यांनी मशागत करून खरीप हंगामाची तयारी केली, मात्र मृग नक्षत्र संपून देखील गरजेनुसार पाऊस पडला नाही. परिणामी पेरणी केलेल्या शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचे संकट आले आहे. आगामी विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने कोणताही मतदार मतदानापासून वंचित राहू नये याकरिता भारत निवडणूक आयोगाकडून मतदार यादीचा संक्षिप्त पुनरीक्षण कार्यक्रम घोषित करण्यात आला आहे.
त्या अनुषंगाने या कार्यक्रमांतर्गत मतदान केंद्रस्तरीय अधिकारी 25 जून ते 24 जुलै या कालावधीत घरोघरी भेट देऊन मतदार यादीची तपासणी मोहीम सुरू आहे. 20 ऑगस्ट रोजी अंतिम मतदार यादी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. तसेच जिल्ह्यातील सर्व मतदारांना आणि सर्व राजकीय पक्षांच्या प्रतिनिधींना आपले नाव मतदार यादीत असल्याबाबत खात्री करण्याचे आवाहन जिल्हाधिकारी विनय गौडा यांनी केले आहे. प्लास्टिक कचऱ्यापासून एखादे घर बनू शकते यावर सहजासहजी कोणी विश्वास ठेवणार नाही. मात्र खरंच सिंगल यूज प्लास्टिकपासून आपण आपल्या भविष्यातील घर बनवू शकतो हे जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेने अभिनव उपक्रमातून दाखवून दिले आहे. विसापूर येथील श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयी बोटॅनिकल गार्डन येथे प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत पर्यावरणमुक्त डेमो हाऊसची निर्मिती करण्यात आली आहे. पर्यावरणयुक्त अशा डेमो हाऊस करता वन विभागाकडून बोटॅनिकल गार्डनमध्ये 625 चौरस फूट जागा उपलब्ध करून देण्यात आली. जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा चंद्रपूर आणि डॉक्टर बालमुकुंद पालिवाल यांचे रॅग I upcycling कंपनीच्या संयुक्त विद्यमाने डेमो हाऊस तयार करण्यात आले आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही सतत चालणारी योजना असून योजनेच्या पहिल्या टप्प्यात 31 ऑगस्ट 2024 पर्यंत प्राप्त अर्जाचा विचार केला जाईल. तसेच यातील पात्र अर्जदारांना जुलै 2024 पासून लाभ मिळेल. 31 ऑगस्ट 2024 नंतरही अर्ज नोंदणीची प्रक्रिया सतत सुरू राहणार आहे. त्यामुळे अर्ज सादर करण्यास घाई किंवा गडबड करू नये असे आवाहन जिल्हा प्रशासनाकडून करण्यात आले आहे. आताच आपण ऐकलत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत चंद्रपूर जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक होते आमचे प्रतिनिधी मंगेश बेले. वाचक स्वर होता स्वाती सोनपेठकर यांचा.